मुक्या मनाने किती उधळावे शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुढती तुफानचे चौघडे. ह्या एकाच ओळीमध्ये, या एकाच ओळीमध्ये manojjarangepatil यांचं आज आम्ही अभिनंदन करतो, अवघा महाराष्ट्र अभिनंदन करतोय. त्याचं कारण आहे, त्याचं कारण आहे मित्रांनो, manojjarangepatil यांनी अखेर आपल्या समाजाला न्याय मिळवून दिला आहे. जिंकले आहेत दादा, जिंकला आहे मराठा समाज. गेल्या दोन वर्षापासून सातत्याने आपल्या मागण्यासाठी आंदोलन करत होता, आपल्या मागण्यासाठी उपोषण करत होता. मनोज जरांगे पाटलासारख्या एका ग्रामीण भागातल्या अत्यंत कमी शिकलेल्या, भाषा ही सर्वसामान्य शेतकऱ्याची असलेल्या व्यक्तीनं एक मोठा लढा उभा केला, एक सत्याग्रह उभा केला आणि आपल्या समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये घालण्यात दादा पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. आज, आज दुपारी मुंबईमध्ये मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या समोर एक मसुदा ठेवला आणि अवघ्या एक तासामध्ये दादा मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलेल्या, मागितलेल्या, शासनाच्या समोर ठेवलेल्या मागण्यांचा अधिकृतपणे जी आर काढतो अशा प्रकारची घोषणा तिथे केली आणि महाराष्ट्रातला अवघा मराठा समाज सुखावून गेला. या अत्यंत महत्वाच्या विषयावर, महत्वाच्या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, ध्येय किंवा एका डोक्यामध्ये आपण जी संकल्पना ठेवतो ती जर शुद्ध असेल, ती जर हिताची असेल, ती जर समाजाच्या हिताची असेल, ती जर लोककल्याणकारी असेल, तर एक ना एक दिवस त्या मागणीला, एक ना एक दिवस त्या लढ्याला निश्चितपणाने यश येतं. मात्र लढणारा नेता हा प्रामाणिक असावा लागतो. डुप्लिकेट असून चालत नाही, दुसऱ्याच्या डिझेलवर आपली गाडी पळवणारा असून चालत नाही, दुसरीकडून येणाऱ्या रसदीवर मोठमोठ्या घोषणा करून भाषण करणारा असून चालत नाही. उपाशी तापाशी राहून चटणी भाकरी खाऊन प्रामाणिकपणानं आपल्या मागणीसाठी आपला जो आंदोलनाचा रेटा आहे तो पुढे घेऊन जाणारा दृष्टा आणि प्रामाणिक नेता त्या समय एखाद्या समाजाला जर लाभला तर त्या समाजाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलासारख्या एका सामान्य अतिशय दोन चार पत्र्याचं घर असलेल्या, दोन एकर जमीन असलेल्या एका शेतकऱ्याच्या लेकरानं महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठी चळवळ उभी करून संपूर्ण मराठा समाजाला न्याय देण्यासाठी जो लढा उभा केला त्या लढ्याला यश आलेलं आहे. लोक कितीही बोलत होते, अनेक जण मनोज जरांगे पाटलांच्या व्यक्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे करत होते. विद्वान लोक, शिकलेले लोक, बॅरिस्टर लोक किंवा अनेक पत्रकार मंडळी सातत्याने मनोज जरांगे पाटलांना काही कळत नाही, त्यांच्या मागण्या चुकीच्या आहेत, त्यांना कायद्याचं ज्ञान नाही, अभ्यास नाही त्यांना, हे असं होणार नाही, या मागण्या मंजूर होऊ शकत नाहीत असं म्हणणारे किंवा या मागण्या मंजूर मी होऊच देणार नाही म्हणणारे लक्ष्मण हाके सारखे नेते किंवा जरांग्या जरांग्या तू कसा मुंबईत येतो ते बघतो म्हणणारे गुणरत्न सदावर्ते, जरांगेवर विशब्द विचप चित्र विचित्र शब्द प्रयोग करणाऱ्या चित्राताई वाघ, ते राणेंचे चिरंजीव, किती लोक आहेत तो, किती लोकांनी दादाला विरोध केला, परंतु अत्यंत शांतपणाने आपल्या समाजाला सोबत घेऊन मुंबईमध्ये ठाण मांडून कुठल्याही किमतीमध्ये कुठल्याही किमतीमध्ये मागण्या मंजूर झाल्याशिवाय मी हटणार नाही अशी भूमिका घेऊन दादा जेव्हा आझाद मैदानावर उपोषणाला बसले तेव्हा काय घडेल, मुंबईमध्ये काही गोंधळ होईल का, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होईल का, लाठीमार होईल का, गोळीबार होईल का, अशा प्रकारच्या लोकांनी चर्चा घडवल्या, परंतु काही घडलं नाही. लाखो मराठे मुंबईमध्ये गेले, मुंबईच्या विविध भागामध्ये फिरले, त्यांच्यावर खोटे आरोप केले गेले, परंतु आझाद मैदानावर जागा न मिळाल्यामुळे, पावसाचे दिवस असल्यामुळे या आंदोलकांना मुंबईमध्ये इतरत्र फिरावं लागलं. परंतु मनोज जरांगे पाटलांनी आपली भूमिका सोडली नाही आणि अखेर शेवटी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे मंत्रिमंडळाच्या उपसमितीला मागण्यांचा मा, मान्य करण्याच्या अवस्थेमध्ये असलेला मसुदा घेऊन यावं लागलं. हा मसुदा जेव्हा त्यांनी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांना वाचून दाखवला तेव्हा जरांगे पाटील यांनी तो मसुदा पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण समाजाच्या समोर आणि मंत्रिगटाच्या त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंत्र्यांच्या समोर, खास करून मराठ्यांचं दैवत असलेल्या शिवेंद्र राजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये हे महामसुदा पुन्हा एकदा वाचून समाजाला दाखवला आणि त्यांची मंजुरी विचारली. समाजाला हे मसुदा मान्य आहे का, किंवा सरकार ज्या पद्धतीने या मागण्या मंजूर करताय ती पद्धत मान्य आहे का, हे विचारल्यानंतर दादांनी या मंत्रिमंडळाच्या उपसमितीला होकार दिलेला आहे. मित्रांनो, होकार दिलेला आहे आणि होकार दिल्याच्या नंतर ही समिती आता जेव्हा अधिकृतपणे या मागण्या मंजूर झाल्याचा जी आर घेऊन आता दादांकडे येईल काही वेळाच्या नंतर, तेव्हा संपूर्ण मराठा समाज गुलालाची उधळण करत, नाचत गात, आनंद व्यक्त करीत मुंबईवरून आपल्या आपल्या गावी, आपल्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपापल्या गावी परतेल. मित्रांनो, सरकारकडे आठ मागण्या जरांगे पाटील यांनी ठेवलेल्या होत्या आणि आठ पैकी प्रमुख ज्या मागण्या होत्या, महत्वाच्या चार मागण्या, त्यापैकी एक महत्वाची मागणी होती दोन गॅझेटियरची लागू करावेत, एक हैदराबाद गॅझेटियर आणि दुसरं सातारा गॅझेटियर. हे दोन्ही गॅझेटियरच्या नियमानुसार किंवा हे दोन्ही गॅझेटियर लागू करून पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या संपूर्ण मराठा बांधवांना, त्यासाठी सरसकट हा शब्द प्रयोग केला जातो, त्यांना आता ओबीसी हा प्रवर्ग मिळणार आहे आणि त्यांना तशा पद्धतीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य शासन घेत आहे. राज्य शासनाला हा निर्णय घ्यायला मनोज जरांगे पाटलांनी भाग पाडलेला आहे. आंदोलकांवर जेवढ्या गुन्हे दाखल झाले, केसेस दाखल झाल्या, त्या सर्व केसेस एक महिन्याच्या आत <clears throat> मागे घेण्याचा निर्णय सुद्धा मंत्रिमंडळाच्या या उपसमितीने मान्य केलेला आहे. या आंदोलनामध्ये जे ज्यांनी ज्यांचं बलिदान झालं त्या बलिदान झालेल्या कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने दादांच्या मागणीनुसार घेतला आणि जवळपास साडे पंधरा कोटी रुपयाचं आर्थिक सहाय्य त्या कुटुंबांना देण्याचा निर्णय सुद्धा आजच्या या मंत्रिमंडळाच्या उपसमितीने पूर्णपणाने घेतलेला आहे. ज्या ज्या मागण्या आहेत त्या जवळपास मंजूर करून घेण्यात आल्या. लोक सांगायचे होणार नाही, हे शक्य नाही, हे असं घडणार नाही, परंतु हे घडणारच होतं, कारण लोकांचा रेटा तसा होता. मराठा समाज पूर्णपणे दादांच्या नेतृत्वाखाली एकवटून मुंबईमध्ये आझाद मैदानावर दाखलच झाला होता. तो हटणार नव्हता कुठल्याही किमतीमध्ये आणि सरकारला दुसरा मार्ग उरला नाही. सरकार भलेही कितीही वेगळे शब्द प्रयोग करत असू किंवा ओबीसीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, ओबीसी की जो बात करेगा अशा पद्धतीच्या घोषणा करून ओबीसी समाजाला आपलं आपल्या आम्ही आपल्या खूप जवळचे आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करीत असला तरी शेवटी न्याय हा न्याय आहे आणि न्याय हा एक ना एक दिवस मिळतोच, मिळवणारा मात्र न्यायी असला पाहिजे अशा प्रकारची या त्या पाठीमागची भावना असते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणावरही अन्याय झाला नाही. आता ओबीसीचे नेते म्हणत असतील आमच्यावर अन्याय झाला, संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज ओबीसी मध्ये आला आणि त्यामुळं आता आमच्या नोकऱ्या गेल्या, आता आमचे हक्क गेले असं, तर असं म्हणून चालणार नाही. भविष्यामध्ये आणखी काही वेगळे प्रश्न आणि वेगळे मार्ग या संदर्भात निर्माण होतील. काही आता ओबीसीचे नेते, ओबीसीचे जे राष्ट्रीय नेते आहेत, प्रांतीय नेते आहेत, हाकेसारखे छोटे मोठे नेते आहेत, हे आता वेगळी भूमिका घेतील, सरकारला वेठीस धरण्याचा प्रयत्न तेही करतील, नाही असं नाही. परंतु अखेर देवेंद्र फडणवीस सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी झुकवलंय. लोक सांगायचे परवा देवेंद्र फडणवीसांनी जेव्हा आपला खाजगी सचिव मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला पाठवला तेव्हा अनेकांनी असे शब्द प्रयोग केले की मनोज जरांगे पाटलांच्या देवेंद्रांनी एवढी छोटी किंमत केली की आपल्या पीएला चर्चेला पाठवलं. त्याही वेळेला लोकांनी मनोज दादांना कमी समजण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांना झुकवलंय, अजित पवारांना झुकवलं, एकनाथ शिंदेना झुकवलं, त्यांच्या मंत्र्यांना झुकवलं, त्यांच्या समर्थकांना झुकवलं, त्यांचं गुणगान करणाऱ्या सर्व पत्रकारांना झुकवलं. मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणाऱ्या युट्यूबर्सनाही त्यांनी चांगलंच झुकवलं. गोदी मीडिया जी सातत्याने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या बातम्या करून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत होती, त्यांनाही मनोज जरांगे पाटील यांनी झुकवलं. किंवा मुंबईच्या लोकांनी, मुंबईचे जे कोणा मुंबईच्या ज्या काही संस्था होत्या कोर्टात वारंवार वारंवार जाणाऱ्या आणि त्यांना मनोज जरांगे पाटलांना उठवा, या मुंबईतून लोक हटवा अशी मागणी करणाऱ्या लोकांना सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या शांत आंदोलनानं झुकवलं. मित्रांनो, निर्धार महत्वाचा असतो, योग्य दिशेने जाण्याचा निर्णय महत्वाचा असतो, आपल्या निर्धारावर निर्धारावर ठाम भूमिका घेणं महत्वाचं असतं आणि ती मनोज जरांगे पाटील यांनी घेतली. एखाद्या समाजाचा नेता कसा असावा, नेतृत्व कसं असावं, त्या नेतृत्वाचा प्रामाणिकपणा कसा असावा असा प्रश्न आज कोण उपस्थित करेल तर सर्वांनी एकच उत्तर दिलं पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा असावा. आमदारकीला, खासदारकीला, अमिषाला झुकणारा, कोणाच्या पैशाच्या बॅगेला न झुकणारा, सत्ता संपत्तीला न झुकणारा, केवळ आणि केवळ आपल्या समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून लढणारा नेता हाच खरा समाजाचं अश्रू पुसू शकतो किंवा समाजाचं कल्याण करू शकतो. त्याचं उत्तम उदाहरण म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे भविष्यामध्ये पाहिलं पाहिजे. इतिहासाने नोंद केली पाहिजे. इतिहासाने, मी वारंवार म्हणतोय, मनोज जरांगे पाटलाची इतिहासकाराने नोंद घेतली पाहिजे की एक सामान्य व्यक्ती, शरीराला अत्यंत काय म्हणू आपण त्याला, क्रश असलेला व्यक्ती सुद्धा बलाढ्य राज्यसत्तेला झुकू शकतो.
आपल्या देशातून इंग्रजांना हाकलून देण्याचं काम त्या गांधींनी केलं होतं. एका समाजाला न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या गांधींनी अखेर केलं आहे, याची नोंद इतिहासकाराने सुद्धा घेतली पाहिजे. आज मी मनोज जरांगे पाटलांचं रिंगणच्या वतीनं अभिनंदन करतो, कारण दादांनी जेव्हा जेव्हा आंदोलन उभं केलं त्यांच्या त्यांच्या आंदोलनामध्ये रिंगणने आपलं योगदान दिलं. सातत्याने त्यांची बाजू, त्यांचे विचार लोकांच्या समोर घेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. कारण मराठा समाजाला आम्ही जवळून पाहिलं, त्यांचे दुःख आणि त्यांच्या वेदना आम्ही जवळून पाहिल्या. मराठवाड्यातल्या मराठा समाजाचे नेमके काय हाल आहेत तेही आम्ही जवळून पाहिलेले होते आणि म्हणून त्यांना कुठल्याही किमतीमध्ये न्याय मिळाला पाहिजे. या समाजाच्या डोळ्यातल्या अश्रू काही अंशी का होईना पुसण्याचा प्रयत्न झालाच पाहिजे, ही आमची भावना होती. या भावनेला अखेर यश येत आहे. ते आता शंभर टक्के आहे, ऐंशी टक्के आहे की सत्तर टक्के आहे याला फारसं महत्व नाही, परंतु यश आलेलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याला, मराठ्यांच्या लढ्याला पूर्णपणे आज महाराष्ट्रामध्ये यश आलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.